Hello. Hello. Hi. Hello.
हॅलो, हाय हाय ताई. Hi, hello. Thank you like केल्याबद्दल. तर चला, आज पहिल्यांदा लाईव्ह घेते, म्हटलं बोलून घ्यावं सगळ्यांशी. तर हॅलो, नवीन जोडलेले असतील तर सबस्क्राईब करा. जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल लाईव्ह तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर मी शिलाईशी रिलेटेड व्हिडिओ बनवत असते. जर तर तुम्हाला जर शिलाईविषयी काही शंका असतील तर मला विचारू शकता मेसेजद्वारे. तर तसे मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहे चॅनलवरती, ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरी काही प्रश्न विचारायचे असेल तरी विचारू शकता.
तर शिलाईशी रिलेटेड मी नवनवीन व्हिडिओ बनवत असते. तर हे बघा, आज सुद्धा मी कामच करत होते, तर म्हटलं आज पहिल्यांदा लाईव्ह घेऊया, बघूया, समोरासमोर बोलूया. लाईक पण करा. तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहता का हे सुद्धा मला विचारू शकता. ते मला नक्की सांगा, तुम्ही व्हिडिओ पाहता का? तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी बोललेलं ऐकायला येते हे सुद्धा मला मेसेज करून सांगा, कारण लाईव्ह हे मी पहिल्यांदा घेत आहे. स्पीकर आवाज येतोय का माझा? होय, thank you like केल्याबद्दल thank you. Arjun गिरी म्हणून आहेत, हाय हॅलो, त्यांनी मगाशीच मला मेसेज केलाय. तर लाईक करा, जे जे बघताय त्यांनी लाईक करा. तर आज पहिल्यांदा मी लाईव्ह घेते. तर शिलाईशी रिलेटेड मी व्हिडिओ बनवत असते, तर तुम्ही सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, 41 जण जॉईन झालेले आहेत, परंतु लाईक आलेले नाहीयेत. लाईक करा चॅनलला प्लीज. Thank you like केल्याबद्दल. जर जे लाईव्ह माझं बघत आहेत त्यांनी शिलाईशी रिलेटेड काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला विचारू शकता. आणि चॅनलवरती जाऊन ना असे मी व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा आणि माझे व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा मला नक्की सांगा.
तर ही बघा, मी नेटची बाही बनवलेली आहे, तर तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवते. तर शिलाई चालू होती, तर म्हटलं आज पहिल्यांदा लाईव्ह घेते. तर बघू शकता, ही ड्रेसला मला बाही जोडायची आहे. ड्रेससाठी बाही जोडते मी. तर अशी नेटची फुग्याची बाही करणार आहे मी. तर सर्वात आधी तर मी बाही काढून घेतलेली आहे. आधी पेपर कटिंग करूनच मी अशा पद्धतीने बाही ठेवून ही स्टिच करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. तर हॅलो सर्वांना. तर चला, एंड करते मी लाईव्हला. पहिल्यांदाच लाईव्ह घेत आहे, त्यामुळे जास्त काही असं माहिती नाही आहे. तर चला, thank you, bye.